सध्याच्या काळात वाढदिवसावर मोठा खर्च करून बॅनरबाजी आणि पार्ट्या करण्याकडे कल वाढत असताना सामाजिक जाणीवेतून जत तालुक्यातील येळदरी येथील उद्योजक अजय सरगर यांनी त्यांचा मुलगा अंश याच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करत एक सामाजिक संदेश दिला. यावेळी भाऊसाहेब दुधाळ, भाजपचे पश्चिम मंडल अध्यक्ष तथा सरपंच रमेश देवर्षी, मेजर सचिन सरगर, भाजपच्या महिला अध्यक्षा सौ राधिका सचिन सरगर, रमेश कोळेकर, येळदरी गावचे उपसरपंच तुकाराम माने, ग्रामपंचायत सदस्या सुमित्रा मारुती सरगर, हरिबा डोईफोडे, संभाजी सरगर, राजू देवकते, स्वप्नील सरगर, विजय देवकते, वीरभद्र कांबळे, अंकुश हजारे, शिक्षक श्रीकांत माळी, यल्लप्पा अभंगे, सुधाकर साळे, नानासाहेब यादव, सुनील सूर्यवंशी तसेच शिक्षिका कुलकर्णी, मनीषा कांबळे, संगीता देशमाने, रवींद्र कांबळे व सरगर आदी उपस्थित होते. हा दिवस केवळ कौटुंबिक आनंदात साजरा न करता तो समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा या उद्देशाने सरगर यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचे ठरवले. अजय सरगर म्हणाले की जिल्हा परिषद शाळेतील मुले ही उद्याचे भवितव्य आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळणे गरजेचे आहे. उपस्थित वक्त्यांनी अजय सरगर यांचे आभार मानताना सांगितले की सरगर यांचा हा उपक्रम इतर पालकांसाठीही प्रेरणादायी आहे.
शाळा येळदरी येथे माझे मित्र भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अजय सरगर यांचे चिरंजीव अंश अजय सरगर यांचे वाढदिवसानिमित्त या कार्यक्रम सोहळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते व आमचा आधारस्तंभ भाऊसाहेब दुधासाहेब कोळेकर साहेब, या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व गावातील प्रतिष्ठित व विद्यार्थी विद्यार्थिनी, आज एक अतिशय चांगले उपक्रम आमचे मित्र अजय सरगर साहेबांनी नियोजन केलेले आहे. शिक्षणासाठी, शिक्षण असंच सगळ्यांना प्रेरणास्थान होऊ दे म्हणून शिक्षण साहित्य वाटप या कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. एक अतिशय धडाडू व गावातील नागरिकांसाठी, गरिबासाठी काम करणारे आमचे मित्र अजय सरगर कायम जनतेसाठी धडपडत असतात, गावासाठी भरपूर आमदार साहेबांकडे मागणी करत असतात.
ते वाटप केलं. खरं तर त्यांचं चिवडा वगैरे सर्व गोष्टी अ, अभिनंदन वाटतो. आणि ही शाळा खरंच अतिशय सुंदर आहे. इकडे बघितलं तर गार्डन वगैरे छान केलं शाळेनं आणि मस्तपैकी वर्ग वगैरे झालेत. माझ्या मते आजीदादांनी काल साहेबापर्यंत गेल्यानंतर दोन शाळेच्या खोल्याचं रिक्वेस्ट केलं होतं साहेबांकडे आणि साहेबांनी पण अ, माननीय पडळकर साहेबांनी पण त्या लगेचच आजीदादाला हो बोललेत. माझ्या मते लवकरच ते पूर्ण होईल काम.
आणि परत एकदा मी दुधाळ साहेब असो, आमचे देवर्षी साहेब असो, सर्व तालुक्याच्या वतीने मी अजयदादांच्या मुलांना अंशला येणारे आयुष्य भरपूर उज्ज्वल आणि आरोग्यदायक जावो ही शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. पहिल्यांदाच बोलतोय, काय चूक झालं तर. मी ज्यावेळी अंशचा जन्म झाला त्यावेळीच मनामध्ये संकल्प घेतला होता की त्याचा वाढदिवस आपण सामाजिक कार्य करूनच करायचा आहे. त्यामुळं मग पहिला वाढदिवस मूकबधीर विद्यालय जत येथे आपण साजरा केला होता. त्यानंतर दुसराही वाढदिवस तिथंच साजरा केला आणि तिसरा एम पीमध्ये साजरा केला. तिथं पण अनाथ आश्रममध्ये आपण जेवणही वाटप केलं होतं. आता हे चौथा वाढदिवस आपण जिल्हा परिषद शाळा येळदरी इथे घेत आहे. तर माझ्या मनात असंच असते की आपण काय तर सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि आपलं बघून दुसऱ्यांनी पण केलं पाहिजे, असा एक मनामध्ये संकल्प असतोय. काही लोक म्हणतील की स्टंट करायला असं काय, असं काय सुद्धा नाही. तरी माझ्या विनंतीला मान देऊन आमचे मार्गदर्शक चेअरमन भाऊसाहेब दुधाळ हे इथं उपस्थित झाले. त्यानंतर रमेश अण्णा देवर्षी पश्चिम मंडल अध्यक्ष, त्यानंतर रमेश कोळेकर सर, या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हा, खूपच छान.